Techinfo मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत Mhada Lottery Pune दोन हजार चोवीससाठी जी काही लॉटरी निघालेली होती तिची अंतिम यादी आज म्हाडाच्या साईटवर जाहीर झालेली आहे. त्याबद्दलच आज आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत की म्हाडा लॉटरी पुणेसाठी अंतिम यादीमध्ये एकूण किती अर्ज पात्र झालेले आहे आणि किती अर्ज अपात्र झालेले आहे याबद्दलच आपण थोडक्यात माहिती बघू बघणार आहोत. महत्त्वाची सूचना, सर्व माहिती म्हाडा लॉटरीच्या संकेतस्थळावरील अंतिम यादीमधून घेतलेली आहे. यात थोडाफार फरक असू शकतो. कृपया आपण एकदा अंतिम यादी बघून खात्री करून घ्यावी. हे बघा मित्रांनो, वीस टक्के सर्वसमावेशक योजनेसाठी एकूण उपलब्ध घरे होती चौदाशे पाच आणि तिथे तो टोटल पात्र अर्ज आलेले आहे सेहेचाळीस हजार सातशे सदुसष्ट. आपण प्रारूप यादीमध्ये बघितले होतं की एकूण पात्र अर्जदार होते सेहेचाळीस हजार चारशे त्र्याऐंशी, म्हणजे इथे दोनशे चौऱ्याऐंशी अर्जदार हे अपात्र यादीतून पात्र यादीमध्ये आलेले आहे, म्हणजे पात्र झालेले आहे वीस टक्के सर्वसमावेशक योजनेसाठी. टोटल सेहेचाळीस हजार सातशे सदुसष्ट अर्ज आता पात्र आहे. दुसरी स्कीम म्हणजे म्हाडा गृहनिर्माण योजना. यात टोटल अठरा घरे उपलब्ध होते आणि अर्ज आलेले आहे सोळा. प्रारूप यादीमध्ये सुद्धा सेम होते, यात काही बदल झालेला नाही आहे. तिसरी म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना. यात दोन प्रकारच्या स्कीम होत्या, एक शिरूरसाठी होती आणि एक कात्रजसाठी होती. शिरूरसाठी टोटल एकोणसाठ अर्ज सॉरी एकन एकोणसाठ घरे उपलब्ध होते आणि एकूण पात्र अर्जदार आहेत दोन, म्हणजे ह्या स्कीमसाठी फक्त दोनच अर्ज आलेले आहे. आणि दुसरी स्कीम म्हणजे आपली कात्रज. कात्रजमध्ये टोटल नऊशे अठ्ठ्याहत्तर घरे उपलब्ध होते आणि तिथे पात्र अर्जदार आहे सदोतीस. म्हणजे यात कोणतीही ह्या पी एम ए वायमध्ये कॉम्पिटिशन नाही आहे, यात घरे जास्त आहे आणि अर्जदार कमी आहेत. सर्वात जास्त कॉम्पिटिशन म्हणजे वीस टक्के सर्वसमावेशकमध्ये आहे. वीस टक्के सर्वसमावेशक योजनेमध्ये एका घरामागे कमीत कमी तेहतीस अर्ज आहे, एवढे कॉम्पिटिशन इथे आहे. हे बघा मित्रांनो, म्हाडाच्या साईटवर एकदा लॉ गेल्यावरती तिथे लॉग इन करून घ्यायचं. लॉग इन केल्यानंतर आपण इथे बघू शकतो की पब्लिश ॲप्लिकेशन म्हणून इथे एक ऑप्शन दिसतंय आपल्याला, त्यावर क्लिक केले की आपल्यासमोर अशा प्रकारची लिस्ट येईल. इथे बघा वीस टक्के हाऊसिंग स्कीम, सॉरी हे नाशिकसाठी आहे. हे बघा ट्वेंटी पर्सेंट मार्च दोन हजार चोवीस पुणे फायनल लिस्ट पब्लिश. बघा Pune MHADA scheme final list publish, P M A Y March दोन हजार चोवीस फायनल लिस्ट पब्लिश. इथे फायनल लिस्ट पब्लिश झालेली. आपल्याला फायनल लिस्ट बघायची असेल तर इथे ग्रीन बटनावर क्लिक करायचं. आपल्याला वीस टक्केची बघायची, ग्रीन बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पूर्ण यादी येईल.
अशा प्रकारे आपण अंतिम यादी जी आहे ती पाहू शकतो. आणि इथे जे काही रेड कलरचं बटन दिसत आहे, व्ह्यू रिजेक्टेड ॲप्लिकेशन, तिथे आपण जे काही ॲप्लिकेशन रिजेक्ट झालेले आहे त्याची लिस्ट तिथे आपण बघू शकतो. आता अंतिम यादीमध्ये अपात्र अर्जदार किती आहे? अंतिम यादीमध्ये अपात्र अर्ज हे सहाशे अडुसष्ट आलेले आहे. यात प्रारूप यादीमध्ये आपण बघितले होते की अपात्र अर्ज हे नऊशे बावन्न होते, म्हणजे नऊशे बावन्नमधून दोनशे दोनशे चौऱ्याऐंशी अर्ज हे पात्र झालेले आहे. ते सर्व दोनशे चौऱ्याऐंशी वीस टक्के सर्वसमावेशक योजनेसाठी पात्र झालेले आहे. Thank you so much मित्रांनो. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी जे काही नवीन व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. Thank you.